नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला शेअर करणार आहे. तर पहा, आपल्या जीवनात अशा काही गोष्टी घडून जातात व आपल्या हातातून असा काही पैसा निघून जातो व खिशामध्ये पैसा टिकून राहत नाही. खिश व खिशामध्ये कधीही पैसा हा टिकून राहत नाही. त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की आपला हा भरलेला खिसा जो आहे तो संपूर्णपणे संपून जातो आणि आपला हा जो खिसा आहे पैशाचा हा संपून झाल्या गेल्यानंतर खिसामध्ये एक रुपयासुद्धा उरत नाही. तर यामागचं नेमकं कारण काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या मनातील ज्या गोष्टी असतात त्या चुकूनही दुसऱ्याला शेअर करू नये. जर आपण काही गोष्टी दुसऱ्यांना जर शेअर केल्या तर आपल्या मनातील इच्छा व्यक्त केल्या तर आपल्या मनातील इच्छा ह्या लवकर पूर्ण होत नाहीत. म्हणून जी कारणं आपण सांगत असतो त्या कारणामुळे आपले नुकसान होते आणि आपण कधीही श्रीमंत हा बनू शकत नाही. म्हणून आपण कधीही श्रीमंत बनू शकत नाही. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंदिरामध्ये जात असतो त्यावेळेस आपल्याला जे मंदिरामध्ये प्रसाद असते ते आपल्याला प्रसाद म्हणून मिळत असतो. जेव्हा आपण एखादं नारळ अर्पण करत असतो तर ते नारळ आपल्याला दिले जाते. घरी आल्यानंतर आपण ते फोडतो आणि शेजाऱ्या पाजाऱ्याला वाटत असतो. तर पहा, जो दिलेला प्रसाद असतो हा लक्ष्मी प्रसाद असतो. जर आपण हा जो प्रसाद शेजारी पाजाऱ्याला वाटल्यामुळे आपल्या घरातील जी लक्ष्मी आहे ती त्यांच्या घरामध्ये जात असते आणि आपला जो खिसा आहे तो नेहमी हा मोकळाच राहत असतो. खिशामध्ये कधीही बरकत आपल्या होत नाही. तर पहा, आपल्याला हा जो प्रसाद आहे तो लक्ष्मी प्रसाद म्हणून घ्यावा, दुसऱ्याला न वाटता आपण स्वतः घरामध्ये खावा. म्हणून चुकूनही तुम्ही दुसऱ्याला हा प्रसाद वाटू नका. तर दुसरी वस्तू कोणती आहे तर बघा, तर बघा बरेच जणांच्या पाकिटामध्ये सोने चांदी किंवा काही वस्तू अशा ठेवलेल्या असतात की फोटो असतात, काही अशा वस्तू असतात की आपण त्या नेहमी पाकिटामध्ये ठेवत असतो. तर पहा, कोणत्याही वस्तू असेल, जसे की मृत व्यक्तीचे फोटो असेल किंवा एखादा मित्राचा फोटो असेल, तर पहा अशा काही वस्तू आपण पाकिटात ठेवत असतो. या वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही पैसा पाकिटात राहत नाही किंवा जो पाकिट तुमचा आहे ते कधीही भरलेलं राहत नाही, त्यामध्ये कधीही पैसा हा टिकून राहत नाही. तर त्या पाकिटामध्ये कपड्याचं बिल असेल किंवा लाईट बिल असेल किंवा एखादे कागदपत्र असेल ते तुम्ही पाकिटामध्ये नेहमी ठेवत असता, त्यामुळे जे पाकिट आहे ते तुमचं रिकामं राहत असते.
कारण जे बिल असते किंवा कागदपत्र असतात ते आपल्या पाकिटामध्ये किंवा घरामध्ये नकारात्मक दोष घराला लागून देत असतात. म्हणून तुम्ही लाईट बिल जे आहे किंवा कागदपत्र आहे किंवा फोटो असेल मृत व्यक्तीचा तो कधीही पाकिटात ठेवू नका. तर पहा, आपल्या पाकिटामध्ये लक्ष्मी देवीचा फोटो, स्वामींचा फोटो ठेवावा. यामुळे तुमच्या पाकिटामध्ये सतत पैसा हा खेळू लागेल. तर पहा, तिसरी वस्तू अशी आहे की आपण जेवत असताना किंवा बाहेर फिरायला गेल्यानंतर आपण पहा आपण एखाद्या दिवशी वडापाव खातो किंवा पाणीपुरी खायला जातो किंवा चिप्स खात असतो, त्यावेळेस आपण आपले जे हात आहे ते कधीही धुत नाही, तसेच आपल्या डोक्यावरून फिरून घेत असतो. पहा, आपण जो आपला उष्टा हात आहे तो डोक्याला लावल्यानंतर आपल्याला वास्तुदोष निर्माण होत असतात, कारण आपल्या डोक्यावर महालक्ष्मी देवीचा आशीर्वाद असतो. त्या आशीर्वादावर जर आपण हात जर उष्टा फिरवला तर आपले जे दोष आहे ते आपल्याला स्वतःला स्वतःचे लागत असतात. म्हणून कधीही जो उष्टा हात असतो तो डोक्याला कधीही उष्टा हात फिरवू नये. लगेचच हात धुवावे आणि नंतर डोक्यावरून हात तुम्ही फिरवू शकता. असं म्हटलं जातं की डोक्यावरून आपण खरकटा हात फिरवल्यानंतर आपल्या डोक्यावरील लक्ष्मी जी आहे ती कायमची निघून जात असते व आपल्याला आर्थिक अडचणीमुळे नुकसानही आपल्याला भरपाई करावा लागते. त्यामुळे आपण गरीबच राहतो आणि आपला जो खिसा आहे तो नेहमी रिकामा राहतो. तर पहा, तिसरी वस्तू कोणती आहे? तर पहा, प्रत्येक जणांना अशी सवय असते की पैसे घरात आणल्यानंतर दररोज त्याला मोजण्याची सवय असते व थुंकी मोजून सवय सवय असते काही जणांना. तर पहा, थुंकी लावून कधीही पैसे मोजू नये, कारण ती लक्ष्मीप्रिय आहे, लक्ष्मी म्हटले गेलेले आहे, म्हणून थुंकी कधीही लावून पैसे मोजू नये. किंवा दररोज तुमच्या घरामध्ये जर पैसा आलायला असेल तर कधीही दररोज मोजू नये, कारण दररोज मोजल्यामुळे लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहत नसते. जे पैसा आहे आपण घरामध्ये आणलेला तो घरामध्ये टिकत नाही, व्यर्थ कुठंतरी वायफळ खर्च होत असतो. तर पहा, पैसे मोजण्याची योग्य पद्धत. पहा, पैसे तुम्हाला मोजायचे असेल तर सकाळची वेळ योग्य आहे. रात्रीच्या वेळेस कधीही जे पैसे आहे तुम्ही मोजत असाल तर ते कधीही संध्याकाळच्या वेळी मोजू नये. म्हणून झोपण्याआधी तुम्ही पैसे कधीही मोजू नका, कारण आपल्या शास्त्रामध्ये अतिशय चुकीची पद्धत सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्ही पैसा मोजत असताना कधीही सकाळी मोजावा. तर पहा, चौथी वस्तू कोणती आहे? तर पहा, आपण घरामध्ये एखादा जर कपाट असेल तुमच्याकडे किंवा आरसा असेल तर त्याचा एखादा काच फुटलेला असेल तर घरामध्ये असा काच ठेवणे अतिशय अशुभ मानले जाते. कारण जर हा काच फुटलेला असेल तर त्या घरामध्ये बरकत होत नाही, पैसा टिकून राहत नाही, त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद व्हायला लागतात.
पत्नीमध्ये प्रेमाचं बंधन हे राहत नाही, सतत कटकट निर्माण होते. म्हणून तुम्ही जे काच आहे जी फुटलेली आहे ती लगेच काढून दुसरी बसवावी. कारण जो काचाचा तडा गेलेला असतो तर त्यामध्ये आपला चेहरा पाहणे अतिशय अशुभ मानले जाते. कारण काच फुटणे हे नकारात्मकतेचे प्रतीक म्हटले गेलेले आहे. म्हणून घरामध्ये कधीही पैसा टिकत नाही, घरामध्ये बरकत होत नाही. म्हणून तुटलेला आरसा हा कधीही वापरू नये. पाचवी गोष्ट कोणती आहे तर पहा, आपण जेवण केल्यानंतर आपल्याला जेवण करत असतो त्यावेळेस आपण पूर्ण जेवण झाल्यानंतर ताटामध्ये जे मीठ असते त्या मिठामध्ये कधीही हात धुवू नये. जे मीठ आहे ते उरलेलं बेसिनमध्ये काढून टाकावे आणि त्यावर पाणी टाकावे. आणि त्यानंतर पहा, तुम्ही जेव्हा जेवण करत आहात तर लगेचच हा ताटामध्ये हात धुणे हे अशुभ मानले जाते. कारण जी लक्ष्मी ज्या ताटात आपण जेवण करत असतो, जे अन्न आपण खात असतो त्या अन्नाचा अपमान होत असतो व अन्नपूर्णा देवी जी आहे ती आपल्यावर नाराज होत असते. म्हणून जे अन्न आहे ते कधीही आपण वाया घालू नये किंवा त्या अन्नाच्या ताटामध्ये कधीही चुकूनही तुम्ही हात धुवू नये. यामुळे अन्नधान्याला तुमच्या घरामध्ये बरकत राहत नाही व तुमच्या घरामध्ये पैसा हा कधीही टिकून राहत नाही. म्हणून तुम्ही कधीही चुकूनही ताटामध्ये हात धुवू नका. एक ताट आणावे किंवा एखादी पातेले तुम्ही जेवण करताना आणावे, त्यामध्ये हात धुतले तरीही चालेल किंवा आपल्या बेसिनमध्ये हात धुवावे. पहा, सहावी गोष्ट कोणती आहे तर आपण पैसा घरामध्ये आणल्यानंतर कोणतीही एखादी वस्तू खरेदी केल्यानंतर किंवा घर खरेदी केल्यानंतर लगेच दुसऱ्याला सांगतो. तर पहा, थोडे वेळ तरी थांबावे, काही दिवस तरी थांबावे. नंतर तुम्ही जी गोष्ट तुम्हाला माहीत झालेली आहे किंवा तुम्ही एखादी वस्तू घेतलेली आहे त्याची प्रशंसा करणे दुसऱ्याला टाळावे आणि काही दिवसानंतर सांगावे. कारण लगेचच सांगू नये. कारण आपण भरपूर कष्ट करत असतो, मेहनत करत असतो व मेहनत कष्ट घेतल्यानंतर आपण जी वस्तू आहे ती खरेदी करत असतो आणि पहा, खरेदी केल्यानंतर आपण लगेच त्याची प्रशंसा करत असतो. तर पहा, आपण प्रशंसा केल्यामुळे जे आपण घेतलेली वस्तू आहे त्यामध्ये बरकत होत नाही, ती घटतच जात राहते. म्हणून तुम्ही लगेचच सांगू नये. किंवा तुम्ही एखाद्या पगारमध्ये वाढ होत असेल किंवा तुमचा पैसा भरपूर येत असेल, व्यवसाय चांगला चाललेला असेल किंवा घरामध्ये बक्कळ असा पैसा जमा झालेला असेल तर ती जी वस्तू आहे किंवा पैसा आहे याबद्दल कोणालाही तुम्ही सांगू नये. कारण पैसा अशी वस्तू आहे, ही लक्ष्मीप्रिय वस्तू आहे. जर आपल्या घरातील लक्ष्मी कोणाला सांगितली तर आपल्या घरातील लक्ष्मी ही घरामध्ये राहत नाही. म्हणून तुम्ही चुकूनही पैशाच्या बाबतीत ह्या ज्या गोष्टी असतात त्या चुकूनही कोणाला सांगू नये. आपला पैसा असेल किंवा सोना असेल तर याबद्दल कोणालाही प्रशंसाही करू नये. तर पहा, आपल्या पाकिटामध्ये कधीही मृत व्यक्तीचे फोटो ठेवू नये, अशुभ मानले जाते.
तर पहा, बरेच जण आपल्या आईवडिलांची एक आठवण म्हणून किंवा आजी आजोबाची आठवण म्हणून पाकिटामध्ये त्यांचा फोटो ठेवत असतात, पण हे शुभ मानलं जात नाही, अशुभ मानलं जाते. कारण जर मृत व्यक्तीचे फोटो आपण पाकिटामध्ये ठेवले तर आपल्याला दोष लागतात व नकारात्मकता आपल्या घरामध्ये व आपल्या जीवनामध्ये सुरू व्हायला लागते, संकट समोर यायला लागतात. त्यामुळे तुम्ही मृत व्यक्तीचे फोटो जे आहे ते पाकिटामध्ये चुकूनही ठेवू नका, असं शास्त्रात सांगितलं गेलेलं आहे. बरेच जणांना माहीत आहे, गावाकडं बरेच आजी आजोबा आपल्याला सांगत असतात की घरावरून वाहटूळ जे असते किंवा वटवाघूळ जे असते ती घरावरून जाणे अशुभ मानले जाते, कारण ती आपल्या घराहून गेल्याने, ओरडत गेल्याने तर ती अशुभ मानली जाते. आपल्या घरामध्ये काहीतरी दुर्घटना घडण्याचे संकेत आहे असं ती सांगत असते. तर वटवाघूळ ही अंधारामध्ये फिरत असते आणि रात्रीच्या वेळेस आवाज करत असते. तर पहा, आपण जिथे राहतो सिटीमध्ये असेल तर सिटीमध्ये जास्त हे आवाज करत नाही, पण गावाकडे ही सतत एकमेकाच्या घरामधून व घरावरून फिरत राहते आणि आवाज करत राहते. घरावरून फिरणे नकारात्मकतेचं रूप म्हटलं गेलेलं आहे. असं म्हटलं जातं की ज्या घरावरून वटवाघूळ फिरत असते त्या घरामध्ये दोष लागलेले आहे, संकट येणार आहे असं त्याचा संकेत असतो. तर पहा, आपल्या घरामध्ये जिथे जास्त वस्तू ठेवलेल्या आहेत, बादली असेल, पिशव्या असतील, तर त्याला ज्या मधमाशा आहेत त्या मोठ्या मधमाशा असतात किंवा छोट्या मधमाशा असतात, तर त्यांचं एक ध घर तयार केलेलं असते. तर एक साचा तयार केलेला असतो, त्या साच्यामध्ये मोठं मोठं करत जात असतात. तर पहा, मधमाशी हे साचा करणं अतिशय अशुभ मानलं जाते, कारण त्या घरामध्ये संकट येण्याचे संकेत असतात व किंवा मधमाशाचं पोळं जे बनवलेलं जाते, जाळं बनवलेलं असते, ते अशुभ मानलं गेलेलं आहे. जर जिथे हे पसारा ठेवलेला आहे, तुम्ही बादली असेल किंवा एखाद्या पिशव्या असतील तर पोळं लागलेलं आहे माशाचं, ते लगेच काढून घ्यावे आणि तिथून जी वस्तू आहे ती साईडला तुम्ही ठेवावी. जर तुमच्या घरामध्ये बादलीजवळ किंवा पिशवीजवळ हे जर घरटं किंवा पोळं किंवा जाळं बनवत असेल माशा, तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे घरटं हे कधीही माशांना बनवू देऊ नये. म्हणून ह्या ज्या दहा तुम्हाला गोष्टी सांगितलेल्या आहेत हे अत्यंत महत्त्वाच्या आहे. ह्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहे ह्या आवर्जून पाळाव्यात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.